नमस्कार, मी वसंत आपटे आपले जगच्या चॅनलवरनं बोलतोय. गेल्या दोन तीन दिवसामध्ये एक नवीनच वाद निर्माण झाला आणि तो बऱ्यापैकी फुलत गेला आजच्या पद्धतीप्रमाणे. तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे एक नेते jitendra awhad यांनी एक वाद काढला की राम हा मांसाहारी होता, वनवासामध्ये तो काय खात असणार, तो काय मेथीची भाजी खाऊन राहिला होता का वगैरे असं काहीतरी ते बोलले. आता ते बोलणारेही काय कोण आहेत, ते कोणाबद्दल बोलतात, ते काय उद्देशानं बोलतात हेही समजून घेऊन हा वाद पेटवायला हरकत नव्हती. कारण त्या वादाच्या विरोधात अयोध्येतले काही संत महंत महात्मे सुद्धा उतरलेत आणि तेही अगदी डोळे वटारून वटारून त्यांना धमक्या द्यायला लागले. आता ह्या पद्धतीचं भडकाऊ काही घडणं हाच जर मूळ उद्देश असेल तर त्यांचंही बरोबर आहे आणि यांचंही बरोबर आहे. मुळात राम हे पाच दहा वर्षापूर्वी होऊन गेलेला एक मोठा राजा आणि ते काय खात होते आणि काय पित होते याच्यावर पाच दहा हजार वर्षांना आज आपण वाद घालावा आणि मग ह्यांनी काहीतरी म्हणावं, मग त्यांनी त्याच्यावर दगडफेक करावी, मग त्यांनी त्याला काठ्या माराव्यात, असा काय ह्या रामराज्याचा उल्लेख उद्देश आहे का काय मला काय समजत नाही. अहो, राम वनवासात गेला तो काय पिकनिक पार्टी करायला गेला होता काय? त्यांचं असं म्हणणं की राम वनवासात गेला होता तो काय मेथीची भाजी खात होता काय? अहो, तो मेथीची भाजीच खात होतो, व्रतस्थ माणूस होता, व्रतानं तो वनवासात गेलेला आहे. तो काय रेव पार्टी करायला किंवा आजच्या काळामधलं पिकनिक करायला जंगलामध्ये वनामध्ये किंवा ते काय वृक्षारोपण करायला आजच्या फॅडप्रमाणे असं काही तो गेलेला नाहीये. म्हणजे तिथं रामरक्षेमध्ये वर्णन करताना फलमूलाशिनौ दांतौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ असं रामलक्ष्मणाच्या बाबतीत म्हटलेलं आहे. हे दशरथाचे दोन्ही पुत्र हे फलमूला खाऊनच जगत होते, त्यांनी तसं म्हटलेलं आहे. आणि त्याच्यामध्येच शूर्पणखेनं असं वर्णन केलं की तरुणौ रूपसंपन्नौ सुकुमारौ महाबलौ पुंडरीक विशालाक्षौ चिरकृष्णांजिनांबरो, म्हणजे ते कृष्ण वस्त्र, अंबर म्हणजे वस्त्र, चिरकृष्णांजिनांबरो, कृष्णाजिन हेच त्यांचं वस्त्र होतं, पण ते तरुण होते, रूपसंपन्न होते वगैरे वगैरे, महाबल होते, असं तिनं वर्णन केलं म्हणे. थोडक्यात सांगायचा मुद्दा असा की राम अयोध्या सोडून वनवासाला गेले ते काही अशा पार्टी करायसाठी हिंडायला फिरायला वगैरे गेलेले नव्हते, ते व्रतस्थ राहून वनवासाला गेलेले होते. आणि व्रतस्थ राहण्यामध्ये मांसाहार असणार नाही हा स्वाभाविक एक तर्क आहे. आता ते खात होते का नव्हते हे आव्हाडांनी कुठनं तरी अभ्यास करून शोधून काढलं किंवा त्यांचा तर्क चालत असेल तर हरकत नाही. माणसाचं कसं असतं, देवत्वाला किंवा मोठ्या माणसाला सुद्धा आपल्या स्वभावानुसार आपल्या प्रवृत्तीनुसार तो पाहत असतो.
म्हणजे दरोडेखोर आपल्याला लागणारा देव सुद्धा शांत सौम्य निवडत नाही, ती कालीमाता निवडतो. म्हणजे तिनं ती करून जीभ बाहेर काढलेली, डोळे वटारलेली, त्याच्या प्रवृत्तीचा तो भाग असतो. उलट जे साधू संत असतात ते एखादा शांत माणूस, दत्तासारखा एखादा यती माणूस असा निवडतात. म्हणजे माझं म्हणणं असं की देव सुद्धा ज्याच्या त्या माणसाच्या प्रमाणे, कारण देव दानवा नरे निर्मिले, माणसानंच हे निर्माण केलेलं असल्यामुळं ज्याच्या त्याच्या प्रवृत्तीप्रमाणे तो देवाची काय असेल ती संभावना करतो. आता वनवासामध्ये गेला तरी तो जंगलात फिरायला म्हणून गेला, तिथं मटण खाणारच की, हा त्यांच्या त्यांचा स्वभावाप्रमाणे त्यांनी लावलेला तर्क आहे. एखादा साधू संत म्हणेल की अहो तो व्रतस्थ होऊन गेलो, तो काही वेळ त्याला फलमुलं सुद्धा मिळत नसतील. तो ज्याच्या त्याच्या स्वभावानुसार तो त्याला देवत्व किंवा मनुष्यत्व लादत असतो. म्हणजे आपण आपल्या प्रवृत्तीनुसार देव बघत असतो. त्यांना तसं वाटेल, वाटू दे की तिकडं राम काय खात होता, कारण माणसाची ह्या पाच दहा हजार वर्षामधली किंवा लाखो वर्षामध्ये जी उत्पत्ती झालेली आहे माणसाची, ती बदलत गेलेली आहे. म्हणजे माणूस हा एकच एक असा नाही आहे. माणूस ही स्पेसिस ज्याला आपण म्हणतो, ही प्राणी जमात जी आहे ती बदलत जाते. ती ज्या वेळेला होमो हॅबिलिस म्हणतात त्याला, म्हणजे ती त्या काळामध्ये झाडं, वनं, फळं हे खाऊनच राहत होती. म्हणजे मनुष्यत्वाकडे जात असताना जे बदलत बदलत गेलं, म्हणजे आपण म्हणतो की माकड, मग चिंपांझी, त्याच्यावरनं मग ते गोरिला, मग ते मानव वगैरे वगैरे, हे डार्विनचे सिद्धांत फार मला काय फार पाठ नाही आहेत. परंतु हा जो बदल होत गेला त्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये माणूस शाकाहारी होता. नंतर शिकार करायला शिकल्यानंतर ते सगळीच जण, म्हणजे त्यावेळेला काय तो एक क्षत्रिय होता का, तो वनवासाला गेला होता का, ही राज्य पद्धती पण नव्हती. कळप करून माणूस जेव्हा राहत होता तेव्हा बहुतांशी म्हणजे माणूस होण्यापूर्वी तो वनस्पतीजन्य पदार्थ खात होता. माणूस म्हणून एकत्रित राहायला लागल्यानंतर शिकार करून तो मांसाहारी झाला. म्हणजे त्या काळात ते असं करत होते आणि ह्या काळात क्षत्रिय व्हायला लागले, मग ते असं झालं. आता तर आपण त्याला होमोसेपियन म्हणतो, म्हणजे हे उभयभक्षी आहेत लोक. मानव हा आजच्या काळामध्ये होमोसेपियन म्हणतात त्याला, म्हणजे ते उभयभक्षी आहेत, मांसही खातात आणि शाकाहारी खातात. आता शाकाहार करणारे लोक त्याचं समर्थन करतात की बा हत्ती बुद्धिमान आहे, एवढा ताकदवान आहे, पण तो गवतच खातो. हरिण चपळ आहे, दिसायला सुंदर आहे, पण ते गवतच खातो. काही जण उलट म्हणतात की बा मांसाहार केल्याशिवाय अंगात ताकद येत नाही, राग येत नाही, रक्ताचं हे लागलं पाहिजे, क्षत्रिय लढाई करतो म्हणजे त्याला मटण पाहिजेच. आज सैन्यामध्ये सुद्धा कित्येक लोक शाकाहारी आहेत आणि इथं अगदी साधू संत म्हणले किंवा भिक्षुकी करणारे लोक सुद्धा काही मटण खातात. दोन्ही आहे, एकमेकाला शिव्या देताना काय वापरावं हा मुद्दा वेगळा. म्हणजे जे लोक मटण खातात त्यांनी म्हणायचं की बामणं मटण खायला लागली म्हणून ते महाग झालं, आणि बामणाने म्हणायचं म्हणा की इतर लोक भात खायला लागले म्हणून तांदूळ महाग झाला. हे एकमेकाला चिडवायला आणि टीका करायला ठीक आहे, कारण हे भडकवा भडकवी आहे, भांडण आहे हे केवळ. ह्या भांडणामध्ये त्या रामाचा बळी जाऊ नये आणि आमचाही बळी जाऊ नये. इथं पेटवा पेटवी जर झाली तर ते रामभक्त आणि हे असले कोणीतरी राजकीय नेते यांचे विचार त्यांच्यापर्यंत राहू देत. त्याच्यामध्ये हे रामभक्तांना आणि रामाला, विशेषतः देवदेवतांना ज्याच्याबद्दल श्रद्धा वाटते माणसाला, त्यांना त्यात ओढू नये. आणि म्हणून राम होत. आता त्या आव्हाडांनी लगेच म्हणे ते काय खेद व्यक्त केला पण दिलगिरी व्यक्त करायला नकार दिला. आता खेद आणि दिलगिरी ह्यात काय भेद असतो हे प्रत्यक्ष रामालाच माहिती असेल किंवा त्या आव्हाडांना माहिती असेल. आता खेद व्यक्त केला आणि दिलगिरी व्यक्त करायला नकार दिला म्हणजे काय झालं नेमकं कुणाला ठाऊक आहे. जाऊ दे, त्यांना कुठतरी जाणीव झाली की लोक फार अंगावर यायला लागलेत म्हणून ते पडदिशी त्यातनं मोकळे व्हायसाठी त्यांनी एक काहीतरी शब्द वापरला. मुळात त्यांचा काहीतरी अभ्यास असेल तर तो अभ्यासकांपुढं मांडा. चार चौघामध्ये तुमच्या त्या मीडिया पुढं, आजची मीडिया कशी आहे हेही आज विचार करण्यासारखं आहे, तर त्यांच्या पुढे असे विषय टाकून रामभक्तांनीही त्याला महत्व देऊन त्यांच्यावरती लगेच राग काढायचा, दगडफेक करायची, झुंडशाही करायची. मुळात रामाला झुंडशाही मान्य नव्हती आणि या प्रकारची बाष्कळ बडबडी मान्य नव्हती. आणि म्हणून हे दोन्ही प्रकार जिथल्या तिथं थांबवणं हाच खरा राममार्ग आहे. रामराज्य पाहिजे असेल तर तो विवेकाचं, विचाराचं, प्रगल्भतेचं राज्य आलं पाहिजे आणि ती जबाबदारी असल्या नेत्यांची किंवा असल्या मीडियाची नाही तर ती तुम्हा आम्हा सामान्य जनतेची आहे. मला असं वाटतं की राम हा खात काय होता त्यापेक्षा राम काय होता याचा अभ्यास जर कोणी शास्त्रशुद्ध पद्धतीनं केला आणि तो लोकांपुढे मांडला तर ह्या सगळ्या रामलाटेचा थोडासा तरी परिणाम झाला असं म्हणूया. नाहीतर रामाला पुन्हा अवतार घ्यायचीच वेळ येईल, ती पाळी निदान विष्णूवर किंवा या रामावरती आणू नये एवढंच मला म्हणायचंय. असले वाद हे जिथल्या तिथं संपवावेत एवढीच माझी हात जोडून विनंती. तुम्हालाही हे मत पटलं तर अवश्य सबस्क्राईब करा, त्या चॅनलला लाईक करा आणि सर्वतोपरी सहकार्य करा. धन्यवाद.